आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Bhusawal शहरात आज दहा जानेवारी रोजी सकाळी सात वाजेच्या सुमारास चार अज्ञातांकडून तरुणावर गोळीबार करून तरुणाची हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली असून भुसावळमधील जाम मोहल्ला परिसरात अमरदीप टॉकीज जवळील चहाच्या दुकानात ही घटना घडली आहे. तेहरीम नासीर शेख असे गोळीबार करून हत्या करण्यात आलेल्या तरुणाचे नाव असून या घटनेनंतर अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. दरम्यान गोळीबार करून हत्या करणाऱ्या अज्ञाताचा स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाकडून शोध सुरू असल्याची माहितीही पोलिसांनी दिली असून पूर्व वैमनस्यातून ही हत्या करण्यात आली आहे. याबाबत देखील चौकशी केली जात असल्याची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते यांनी दिली.
अ, भुसावळ शहरामध्ये हे बाजारपेठ अ, भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनचा हद्दीतला हा एरिया आहे. अ, इकडे हे मागं जे टी स्टॉल दिसत आहे तिथं सकाळी साडेसात ते पावणे आठच्या दरम्यान अ, एक अ, चहा पित असताना एका इसमाचा अनोळखी चार इसम अ, मध्ये प्रवेश करून त्यांनी गोळी झाडून खून केलेला आहे. अ, त्याचा सध्या मृतदेह आहे तो अ, पोस्टमॉर्टमसाठी आम्ही जळगाव जिल्हा रुग्णालयामध्ये पाठवलेला आहे. आरोपींबाबत आमचे पोलीसची टीम आहे, स्थानिक गुन्हे शाखेची टीम आहे, ते तपास करत आहेत.
ज्यांनी क- गोळी वगैरे झाडली त्यांची पार्श्वभूमी काय असते?
आता अजून निष्पन्न झालेले नाहीत कोणी गोळी मारली. फक्त एवढंच निष्पन्न झालं आहे की गोळीने मारून त्याचा खून झालेला आहे आणि जे मयत आहे त्याच्यात पोस्टमॉर्टमसाठी बॉडी पाठवलेली आहे. इतर आता तपासात बाबी उघड होतील.
एकूण एकूण किती गोळी वगैरे झाडण्यात आले काय असं?
अ, स्पॉटवर आम्हाला अ, तीन अ, खाली केस मिळालेले आहेत आणि एक अ, अ, राऊंड म्हणजे जो मिस फायर झाला आहे तो मिळालेला आहे आणि एक कॅप मिळाली, एवढा स्पॉटवर मिळालेला आहे.
गोळी कुठे लागली नेमकं त्यांना असं?
<clears throat> त्याच्या गोळी माने मा मागच्या बाजूनच दोन्ही गोळ्या लागल्या आहेत. एक मानेत लागलेली, एक पाठीमध्ये लागलेली आहे.
नाव काय असेल त्यांचं सर?
अ, त्याचे नाव <clears throat> अ, तेहरीन नासिर म्हणून आहे. तेहरीन नासिर शेख, तेहतीस वर्षाचे आहे.
हं.
अ, त्यांच्यावर हे अटॅक झालेला आहे.
हे जे तेरी नासिर यांना ज्यांना गोळी लागलेली आहे त्याची पार्श्वभूमी काय आहे?
अ, ते आता तपासामध्ये आम्ही चेक करत आहोत. अ, जुनं पूर्वीचं काय वैयक्तिक त्यांचे वाद वगैरे आहेत का त्याच्याबद्दल तपास करत आहोत.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.